राज्य शासनाने वाहनांबाबत घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयाला आणखी मुदतवाढ दिली आहे. 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत सर्व वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक म्हणजेच HSRP plate बसवणं अनिवार्य आहे. यासाठीची मूळ अंतिम तारीख 15 ऑगस्ट 2025 होती. मात्र वाहन मालकांकडून अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्याने ही मुदत आता 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे वाहनचालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. ज्यांनी अद्याप HSRP प्लेटसाठी नोंदणी केलेली नाही, त्यांनी परिवहन विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अपॉइंटमेंट घ्यावी. अपॉइंटमेंट बुक करण्याची अंतिम तारीख देखील 30 नोव्हेंबर 2025 आहे. शासनाने स्पष्ट केलं आहे की 1 डिसेंबर 2025 पासून HSRP नसलेल्या वाहनांवर वाहतूक पथकाकडून नियमांनुसार कडक कारवाई केली जाईल. राज्य शासनाने वाहनांबाबत घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयामागचा उद्देश रस्ते सुरक्षेला बळकटी देणे आणि वाहन चोरीसारख्या घटनांवर प्रभावी नियंत्रण ठेवणे हा आहे. उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक म्हणजेच HSRP plate ही एक विशेष प्रकारची क्रमांक प्लेट आहे, ज्यामध्ये होलोग्राम, लेझर कोडिंग आणि न तुटणारे लॉकिंग सिस्टम असते. यामुळे क्रमांक प्लेट बनावट करणे किंवा बदलणे जवळपास अशक्य होते. 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत सर्व गाड्यांना ही प्लेट बसवणं बंधनकारक आहे. सुरुवातीला यासाठीची अंतिम तारीख 15 ऑगस्ट 2025 निश्चित करण्यात आली होती, परंतु अनेक वाहन मालकांनी अद्याप नोंदणी न केल्यामुळे सरकारने 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ दिली आहे.